करोना काळामध्ये आई कंप्लीट ते वर्षभर मांजरीमध्ये होती. तिचा झोका जिथे होता, जिथे ती बसायची, <clears throat> त्याला लागून खिडकी आहे आणि त्या खिडकीतनं तिला ते सगळं दिसतं, म्हणजे समोरचा रस्ता, समोर चाललेली चहेलपहेल जे काय आहे. त्या काळामध्ये सगळं ठप्प होतं. एकही टू व्हीलर जायची नाही, एकही मोटरगाडी जायची नाही, काहीच नाही. आम्ही गेटला कुलपं लावून टाकलेली. ती अस्वस्थ व्हायची प्रचंड की हे सगळं कधी संपणार आहे. आणि मग ते कुठेतरी मंत्रालयात फोन लावणं आणि त्यांना विचारणं की किती तारखेला करोना जाणार आहे. मग तिकडे काळजी करणारी माणसं असायची. मग त्यांची माई आता तू कुठे आहेस? मग माई म्हणायच्या मी मांजरीत आहे. मग का विचारतीये? बाबा मला पुढची भाषणं घ्यायची आहेत म्हणून ते तारीख सांग मला, असं सगळं ते संवाद चालू असायचे. मला कुठे ना कुठे असं वाटतं की जे लाईफ खूप बिझी होतं ते तो जो 1-1.5 वर्षाचा तिला आराम मिळाला ना, त्या काळात तिच्या सगळ्या व्याधी उफाळून आल्या. म्हणजे जे ती स्वतःला विसरून दाबत होती, स्वतःला मागे टाकून जे ती काम करत होती, जो तिचा रात्रंदिवस प्रवास होता, जी भाषणं होती, आणि ते सगळं ठप्प झालं आणि एकदम एक शांत लाईफ आलं. तर त्या सगळ्या आजारांनी डोकं वर काढलं. त्यातलं मुख्य तिचं जे पोटाचा तिचा प्रॉब्लेम झाला, जी स्वतःची जी हेळसांड तिने केली, जे तिची लाईफस्टाईल आहे, त्यामुळे खरं तिला तो त्रास झाला. म्हणजे हायटस हर्नियाचा प्रॉब्लेम होता. आणि मग तिची तब्येत जी खालावत गेली त्या काळामध्ये, मग शेवटी तर मी तिला माझ्या घरीच घेऊन गेले होते. 2.5-3 महिने ती माझ्याकडे होती तेव्हा. आणि आम्ही म्हणजे वाईटातनं चांगलं काय घडतं तर आम्ही मायलेकी 24 तास सोबत होतो, जे आम्ही आमच्या आयुष्यात कधीच नव्हतो,
एक्झॅक्टली तेच, तोच विषय.
कधीच कधीच नव्हतो आम्ही आमच्या आयुष्यामध्ये. आणि मग आता मला हेही सांगता येत नाही की मला आईचा सहवास नाही मिळाला. म्हणजे कदाचित पुढे मागे जर ती सल राहिली असती किंवा मी बोलण्यातनं माझ्या आलं असतं, आता तेही इतक्या ठामपणे म्हणता येत नाही. कारण त्या काळात जी भरपाई झाली ना, एकमेकीं जी एक उणीव होती तिच्याकडनं माझ्या आयुष्यात आणि माझ्याकडनं तिच्यासाठी, ही जी भरपाई केली गेली ना, आता मला नाही म्हणता येत की मला आई नाही मिळाली म्हणून. आई मिळाली 2.5-3 महिन्यात का होईना, पण अशी पुरेपूर मिळाली.
पण तेव्हा छान वाटलं तुम्हाला एक मुलगी म्हणून?
येस, ऑफकोर्स, खूप छान.
तुम्हाला कसं वाटत होतं त्यावेळेला?
म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये अजूनही सकाळी 7चा अलार्म आहे, आईची गोळी देणे, तो मी डिलीट नाही केलेला. आणि संध्याकाळचा अलार्म आहे. म्हणजे ही विलक्षण आई सापडली बरं का मला त्या दिवसांमध्ये, की जी स्वतः रात्रंदिवस काम करत होती त्या काळात तिला जे माहिती होतं की काम काय असतं, की ती मला वाटतं 24 तासांमध्ये ती 48 तासांचं काम करायची, इतकं तिची ती ताकद होती. पण त्या काळात तिला कदाचित मी फार हवी हवीशी वाटत होते किंवा तिला कुठेतरी माझ्या असण्याचा आधार वाटत होता की तिच्या आजाराने कदाचित ती थोडीशी हळवी झाली होती, म्हणून तिला वाटत होतं की लेकीने जवळ असावं. मग मीही तिचं मन कधी मोडलं नाही. त्यामुळे तिला थांबावंसं वाटलं थांबले, बसावंसं वाटलं बसले. तिला मला जर असं वाटलं की तिला आता एकटीला बसायचं आहे, बसू दिलं एकटीला. पण त्या काळात आई एके आई, आई दुनी आई, आई त्रिक आई, असा तो आईचाच पाढा होता.
सगळे आईच आहे.
येस, आई एके आई.
<laughs>